मी गजर म्हणणार जास्त काय माझा पदरचा घालत ठेवणार नाही, कारण वेळाचे बंधन आहे, खूप वेळ कमी आहे. डबल बारीचा सामना रंगला, बुवा म्हणते सध्या परिस्थिती अशी आहे की पहिली गाणी भरपूर म्हटली जातात, भरपूर गाणी म्हटली जातात आणि त्याच्यानंतर गजर पंधरा वीस मिनिटाचो. पण माझी बुवा पद्धत अशी आहे, मी गजर चालू करतोय, त्याच्यात ना जमला तर आपला थोडाफार मनोरंजन करणार. डबल बारीचा सामना रंगला आज दत्त जयंतीला, डबल बारीचा सामना रंगला आज दत्त जयंतीला, गुंडू सावंत बुवा आहे माझ्या जोडीला, गुंडू सावंत बुवा आहे माझ्या जोडीला, गुंडू सावंत बुवा आहे माझ्या जोडीला. आज सुर्वे मंदिरा दत्त मंदिरामध्ये या पवित्र आणि पुनीत झालेल्या अशा या स्थळामध्ये हा डबल बारी दरवर्षी हा डबल बारीचा सोहळा इथं दणक्यात साजरा होतो नाही का. बुवांची बतावणी, बुवांचं अध्यात्म, दोघांची पण खडेजंगी चालू असते आणि खरोखर हा सोहळा एवढा जबरदस्त चालतो की परत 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 इथे भजन करावाची इच्छा निर्माण होते, बरोबर की नाही बुवा? आणि बुवानी पण सहा वर्ष पूर्ण केली आहेत आणि परत पुढे पण त्यांना बुवा नक्कीच चान्स मिळणार आहे. आणि आज गुंडू सावंत माझ्या जोडीला आहे, माका अजिबात तरी वाईट म्हणत नाही की मी काय बोलले या चुकीचं म्हटलेलं नाही, आपण एकच शब्द बुवा तुमचं माका खटाकलो की अध्यात्म तू एवढा सांगतोस म्हणजे तुका येता या लोकांका दाखवता असो विषय पेटीक सोडून सांगते बुवा. ह्या मी काय, कारण बुवा तुम्ही पण अध्यात्म सांगता ना बुवा, असं आम्ही म्हणताव काय की बुवा यांका दाखवूचा आहे अध्यात्म किती आहे आता, बुवा पण सांगतात ना, आम्ही सांगण्याचा प्रयत्न केलो बुवा, पण असा नाही की म्हणजे आणि आणि वरून एक तुम्ही म्हटलात की आपापाड्यामध्ये अध्यात्म सांगताना भजन सांगताना बुवानी म्हणजे बंद करू सांगेल, तो गवळण मला बुवा सांगत होतो, तो माका धामाक सांगत नाही होतो. आता तुम्ही काय खरं म्हणजे ह्या बोटावरची चुकी त्या बोटावर करणार, कारण डबल बारी म्हटल्यानंतर कशी वरचढ होईल काय तो तुम्ही बघणार नक्कीच. पण ह्या युट्यूबला टाका नाही तर कट करून टाकू नको मात्र, नाही तर बुवांचा सांगतात सतीश सावंत बुवांचा भजन बंद करू सांगेनी, पण मी जर सांगते तर आऊ टाका, कारण त्या माणसा गवळण व्हायची पण आता गेले काय ते, त्यांनी काटा टाकले तो रिंगात गेले झोपलेला. हा चक्कीवाले पण काय बरार होते. डबल बारीचा सामना रंगला दत्त जयंतीला, डबल बारीचा सामना रंगला दत्त जयंतीला, गुंडू सावंत बुवा आहे माझ्या जोडीला, गुंडू सावंत बुवा आहे माझ्या जोडीला.
प्रतिवर्षी हा सोहळा चाले मोठ्या थाटात, प्रतिवर्षी हा सोहळा चाले मोठ्या थाटात. म्हणून मी सुरुवातीला सांगितलं की प्रतिवर्षी हा सोहळा, हा दत्तजयंतीचा सोहळा आनंदात आणि उत्साहात साजरा होतो. विविध कार्यक्रमात दुपारपासून बुवा भोजन, दुपारपासून महाप्रसाद इथे असता आणि रात्री डबल बारी म्हणजे दणक्याचा सोहळा. बुवांचे आता गुंडू सावंत बुवा मगाशी बोलले भगवा, म्हणाले मी भगवा भगवा मी परिधान करत नाही. काय सांगितली? भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित आणि वा वासनारहित. बुवाने माझी काय सांगितली? पेटिक्स म्हणून सांगायचा. हो बुवा, पेटिक्स म्हणून सांगायचा की सुंदर काय सुंदर स्त्री जर जात असेल तर तिच्याकडे बघलंच नाही काय. आता माका एक सांगा, एखादी सुंदर असं काहीतरी गोष्ट जायत असतात त्याच्याकडे का डोळे झाकून घ्यायचे आणि वाईट बघायचा काय बघायचा ना? म्हणजे ह्याच्यात माग काय काय की म्हणतेच बघलंच नाही काय, तुम्ही डोळे झाकून राहू त्याला काय बघायचा म्हणजे ह्या मग पेटिक्स म्हणून किती सांगा बाया. बघू दादा, आता टेबल फॅन जा बुवांतो टेबल फॅन जोरदार. अशी गोष्ट असली का गरगराम तीन वर फिरतो. सन्मान्य श्री आमचे परममित्र गजानन उत्तेकर यांच्याकडून हे शंभर रुपयाचं लाख मोलाचं पारितोषिक आलाय. मंडळाच्या वतीने स्वीकार करतोय. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. आणि रवलो विषय वाल्ल्या गोळ्या तो परत सांगतोय, मी सोडणार नाही विषय, कारण मी पोट तिरकीन बोगले वाल्मिकी वाल्ल्या गोळ्या. आता बुवाने मगाशी काय पाहिला होतं प्रमोद धुरी बुवानी माझी एवढी जबरदस्त बारी झाली म्हणजे खडाजंगी भांडण मारामारी हो वाल्ल्या गोळ्या. तेव्हा चुकी कोणची असत माका माहित नाही. हा हो बरोबर की नाही? म्हणजे तुम्ही तुमच्या तोंडात बोललास, आम्ही नाही. म्हणून म्हणतोय की वाल्याचं वाल्मिकी खरोखर बुवा ही ना तुमच्या देहात दिलेली मी संज्ञा आहे, मी का मोठो नाही, पण वाल्मिकी बुवा म्हणून आज गुंडू सावंतांका एकदा जोरदार टाळ्या की भजनाचे वाल्मिकी जर कोण असतील तर आमचे गुंडू सावंत बुवा. मी पहिल्यापासून सांगतोय बुवांका ह्या मी बोलतोय ह्या रागा म्हणजे सर चेष्टेचा विषय नाही की घाबरान बोलतोय असं विषय बिलकुल नाही बुवा. पण कुठेतरी बुवा ना एखाद्या माणसाक रिस्पेक्ट देऊ त्याच्या ज्ञानात, तुमच्या ज्ञानाची मी कदर करते बुवा खरोखर. म्हणजे अहो तुमची जी मांडणी आहे ना, एक वेळा मी तुमका ह्यो विषय बोललो होते बुवा, एकदा श्यामनगरला बारी झाली होती, तुमच्या बाजूक बसले होते तेव्हा बोलले ना वाल्याचं वाल्मिकी झालो म्हणून. खरा आहे आणि ह्या असा परंपरा, कारण तुम्ही भजन क्षेत्रामध्ये बुवा आलात, तुम्ही भजन क्षेत्रामध्ये आलात, साधू संतांचा वारसा तुम्ही चालवताय, म्हणून तुमच्यासाठी एकदा जोरदार तमाम भजन रसिकांनी टाळ्या वाजवा.
सन्माननीय सतीश घाडगे फोंडाघाट, सन्माननीय सतीश घाडगे फोंडाघाट यांच्याकडून हे पन्नास रुपयाचं लाख मोलाचं पारितोषिक आहे. दत्त दर्शनला जायचं नक्कीच घेणार गाणं, काय काळजी नाही. म्हणून जो विषय की पेटिक्स वरून सांगते, सुंदर गोष्ट आम्ही बघणारच हो. फुले गुलाब का खुशबू लेते रहो. हम्म हम्म आता तरी पण नाही म्हणते नाही, सांग कधी कळणार तुला. आणि पण बुवा सांगते पुढे पुढे सांगते, सारा देव डोंगर घुमे दत्त नामाच्या गजरा, सारा देव डोंगर घुमे दत्त नामाच्या गजरात. काहीतरी ना पावित्र्य असतं. दत्त जयंती म्हटले, गणेश उत्सव म्हटलो, देवाचा मंदिर असला तर कोणतरी पावित्र्य राखला जाता नाही काय, नाहीतर असा नाही खालचा दिसत नाही वर वरून बघायचं. हे गोष्टी विषय आता झाले चुटके, ते आता झाले ते झाले ना बुवा. मी आपलं एक साधं मारून बघले चुटको तुमका, पण तुम्ही तर तो राईचो पर्वतच करून टाकू गेला तो नाही काय, सरळ सरळ खिशातच मुता गेला. ह्यो काय विषय की त्यांका कंट्रोल व्हायना, ह्या सांगत नाही त्याचा मूळचा अगोदर, म्हणजे बाथरूम पर्यंत जाऊतो त्यांचा कंट्रोल नाही, म्हणून त्याने खिशात सोडून दिल्यानी. समजला की नाही बुवा? म्हणजे ह्या हा आता काहीतरी लिहतोय सांगतो, असा केल्याने म्हणजे काहीतरी चक्रा माणसाची डोक्यात फिराक लागली. पण बुवा आज दत्त जयंतीला आपण खरोखर महत्व दिलं पाहिजे, कारण सगळे आपल्या अंगातले षडरिपू सोडून आपण त्या दत्त नामाचं भजन केलं पाहिजे. म्हणून सारा देव डोंगर घुमे दत्त नामाच्या गजरात.